राष्ट्रवादीचे सरचिटणीस आमदार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माननीय डॉक्टर जितेंद्रजी आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त खारेगाव पारसिक नगर परिसरामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मोफत चष्मे वाटप, मोफत डोळे तपासणी, हाडांची तपासणी, ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग टेस्ट, त्वचा तज्ज्ञ, बहिरेपणा या शिबिराचं आयोजन केलं होतं. यावेळी सदर आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अभिजित पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे वैद्यकीय सेलचे अध्यक्ष आसद चाऊस यांनी विशेष परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. तर आमदार आव्हाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील यावेळी त्यांनी दिल्या.
माननीय जितेंद्रजी आव्हाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज कळवा पारसिक नगरमध्ये आम्ही हा आरोग्य शिबिर लावलेला आहे. अभिजित पवार यांच्या कार्यालयामध्ये त्याने पुढाकार घेऊन ह्या पारसिक नगरमध्ये आज जो काम करायची त्यांची पद्धत आहे आणि जे लोकांमध्ये ते उत्साहीने जेव्हा निस्वार्थपणे जेव्हा काम करतात, तर त्या ठिकाणी आज आम्ही आरोग्य शिबिर लावलं आहे. त्याच्यात महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सरचं आम्ही चेकिंग ठेवलेली आहे, ज्याचे बाहेर सात ते आठ हजार रुपये लागतात ते आम्ही फ्रीमध्ये ठेवलेलं आहे. चष्मे फ्रीमध्ये वाटप ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये नेत्र म्हणजे समजा कोणाचं कॅट्रॅक्ट वगैरे जर काही निघालं तर त्यांनासुद्धा आम्ही कमीमध्ये कमी दरामध्ये त्या आम्ही ऑपरेशन फ्रीमध्ये करून देणार आहे. हाडांचे डॉक्टर गोल्ड मेडल्स इथे डॉक्टर आलेले आहेत, त्यांच्या त्या तज्ज्ञांमधून आता आम्हाला चार पाच पेशंट मिळालेले आहेत. त्यांनासुद्धा आम्ही त्या प्रकारे किती कमीत कमीमध्ये ऑपरेशन करता येईल त्याचा आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे. स्किनमध्ये डॉक्टर रशीद शेख जे नामांकित आहेत त्यांनीसुद्धा इथे लहान लहान मुलांना वगैरे बघून त्यांना कसं त्यांच्या वजनवर किंवा त्यांच्या शरीरावर पुढच्या हायजेनिक बद फूड खाल्ल्याबद्दल काय होतं त्यासाठी त्यांनी मार्गदर्शन करून तो सुद्धा आम्ही या ठिकाणी कॅम्प ठेवलेला आहे. आणि आव्हाड साहेबांची नेहमी इच्छा असते की समाजासाठी तुम्ही काहीतरी करायला हवं आहे, म्हणून आज अभिजित पवार यांच्या कार्यालयामध्ये हा आरोग्य शिबिर आम्ही मी नागरिकांना आव्हान देईल की खरोखरच आरोग्याचा जेव्हा तुम्ही शिबिर असतो त्या ठिकाणी आल्यानंतर सगळं एका ठिकाणी तुम्हाला मिळतं. आणि लोकांना असं जर तुम्ही एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेलात की तिथे तुम्हाला बसावं लागतं, कन्सल्टिंग करायला लागते, ते केल्यानंतर परत बाकीच्या गोष्टीसाठी तुम्हाला बाहेर जायला लागतं. पण ह्या आरोग्य कॅम्पमध्ये डॉक्टरांची सुद्धा मनस्थिती त्या टायमाला इथं आल्यानंतर ह्या लोकांना कसं लवकरात लवकर ट्रीट होईल आणि ह्यांचं खरं रिझल्ट काय येईल ह्या उद्देशाने ह्या कॅम्पमध्ये एवढा फायदा होतो. आज आपण तुम्ही बघाल की ही जी कॅन्सरची रिपोर्ट आहे, आपण मागच्या टायमाला मेमोग्राफी ती मशीन आणायचो, त्याचे आठ दिवस रिपोर्ट लागा याय यायला लागायचे, पण आज ते चार मिनिटात इथे टेस्टिंग होते आणि सेम डे त्याच दिवशी आपल्याला रिपोर्ट मिळेल.